ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
कर्जत तालुक्यातील कुंभळी इथे चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट आणि हरिभक्तपरायण गोरखे महाराज गुरुजी यांच्या परिवाराच्या वतीनं हरिभक्तपरायण सुदाम गोरखे गुरुजींचा ब्याऐंशीवा अभिष्टचिंतन सोहळा अत्यंत भक्तिभावात आणि आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सुदाम गोरखे गुरुजी म्हणालेत की तरुणांनी गंड्या दोऱ्याला बळी न पडता कर्म चांगले करावे, तब्येतीकडे लक्ष द्यावे, व्यसनं टाळावीत, व्यवसाय करताना जिद्द, चिकाटी आणि संयम या त्रिसूत्रीचा वापर करावा. भूतबाधा काहीही नसते, नामस्मरण हेच खरे साधन आहे, असा अनमोल संदेश त्यांनी दिला. सोहळ्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, सांप्रदायिक क्षेत्रामधील मान्यवर तसेच माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शुभेच्छा प्रसंगी अनेकांनी गोरखे महाराज यांच्याशी असलेल्या भक्तिभावाच्या नात्याचा उल्लेख करत अनुभव सांगितले आहेत. सोपान महाराज सानप यांनी यावेळी बोलताना म्हटलंय की गोरखे महाराज हे खरे नाथभक्त आहेत. त्यांच्याकडे येणाऱ्या भाविकांना ते कधीच गंडादोऱ्यामध्ये अडकवत नाही, तर ज्ञान आणि मार्गदर्शन देतात. निर्व्यसनी, चरित्र संपन्न जीवन जगावे असा संदेश ते सतत देत असतात. तसेच गुरुजींची शंभरी पूर्ण हो या शब्दात त्यांनी शुभेच्छा दिल्यात. या प्रसंगी प्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांचं व्याख्यान देखील पार पडलंय.
आज आदरणीय सद्गुरू परमपूज्य गोरखे गुरुजी म्हणजेच आमचे वडील यांच्या ब्याऐंशीव्या अभिष्टचिंतन सोहळा आज पार पडला. या सोहळ्यानिमित्त अनेक सामाजिक, शैक्षणिक, सांप्रदायिक, धार्मिक क्षेत्रातील सर्व माता बंधू भगिनी फार मोठ्या संख्येने आणि उत्साहात असे उपस्थित होते आणि अनेक नाथभक्त, गुरुजींचा साधक वर्ग मोठ्या प्रमाणावर होता. चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आणि गोरखे गुरुजी यांच्या सर्व साधक परिवाराच्या रूपाने आणि नाथभक्तांच्या सहकार्याने सर्व ग्रामस्थांच्या संकल्पनेतून हा गुरुजींचा ब्याऐंशीवा वर्धापन दिन आनंदाच्या वातावरणात आम्ही सर्वांनी सादर केला. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे गुरुजींवरती प्रेम करून आलेले सर्व, त्यांच्यावरती श्रद्धा असणारे असे सर्व स्वयंस्फूर्तीने हजारो भाविक आले, हजारो लोकांनी शुभेच्छा दिल्या आणि हा उत्साहात कार्यक्रम पार पाडला.
रामकृष्ण हरी. मी सोपान महाराज सानप. आज या ठिकाणी आपण सर्व मंडळी एकत्रित जमलेलो आहोत, कारण आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान सुदाम गोरखे गुरुजी यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे आणि त्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने गुरुजींचे शुभ आशीर्वाद घेण्यासाठी आपण सगळी मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. गुरुजी हे नाथ भक्त आहेत आणि नाथ भक्त असताना सुद्धा गुरुजीची महिन्याची पंढरपूरची वारी आहे, कारण पांडुरंग हा एकच आहे, नाथ हे एकच आहेत, हे वेगळे नसून गुरुजी आलेल्या भक्तांना दोरी गंडा याच्यात लिंबू याच्यात अंगारा धुपारा याच्यात न गुंतवता सगळ्यांना ज्ञानाने मार्गदर्शन करतात, हे फार महत्त्वाचं आहे. नाही तर आता आपण जर विचार केला तर जास्तीत जास्त गुरु हे आपल्याला अंधश्रद्धेकडे नेणारे जास्त सापडतील. पण गुरुजींचा अतिशय महत्त्वाचं आहे की गुरुजी कुणाला अंधश्रद्धेचा बळी न पाडता, कुणाला गंडा न देता आणि गंडा न घालता त्याच्या जीवनाचा उत्कर्ष कसा होईल हे गुरुजी सर्वांना मार्गदर्शन या ठिकाणी करत राहतात. आणि मोलाचा संदेश गुरुजींचा आहे की निर्व्यसनी जीवन जगा, चारित्र्य संपन्न जीवन जगा आणि चारित्र्य संपन्न जगून निर्व्यसनी जगून त्या नाथांचं नामस्मरण करत राहा. तो नाथ हा सगळ्यांचा नाथ आहे. अनाथांचा नाथ जर कोण असेल तर ते नाथ आहेत. ते आपल्याला काहीही कमी पडू देणार नाहीत. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. म्हणून या गुरुजींच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने त्या नाथांकडे आपण एक सदिच्छा व्यक्त करूयात की आमच्या लाखाचे पोशिंदे असणारे गुरुजी यांचं शंभरी पूर्ण व्हावी, सहस्रचंद्र दर्शन सोहळा आम्हाला साजरा करता यावा, एवढीच नाथांच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
इकडे लोक येतात किंवा काही काही गाऱ्हाणे घेऊन येतात, जीवनातल्या अडीअडचणी घेऊन येतात, पण इथे नाथाच्या दर्शनाने म्हणा, गुरुजींच्या चरण स्पर्शाने त्यांच्या सगळ्या अडचणी निवारण होतात. ही काही अंधश्रद्धा नाही आहे, तर ही एक शक्ती आहे की ही शक्ती ही जगामध्ये वावरत असते आणि ही शक्ती जीवनामध्ये जर असेल तर ती तुम्हाला जीवनामध्ये तारून नेते. म्हणून आम्ही सांगतो, तुमच्याबरोबर जीवनामध्ये विज्ञान पाहिजे आणि अध्यात्म पाहिजे. ज्याच्या जीवनामध्ये विज्ञान आणि अध्यात्म ही दोन चाके आहेत, त्याची गाडी, त्याची रथयात्रा ही परिपूर्ण होते. जीवनामध्ये तो माणूस यशस्वी होतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.